दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी करळटाकळी येथील विशाल अरुण गव्हाणे हा तरुण नाथसागर धरणाच्या बॅकवॉटर परिसरात मासेमारीसाठी गेला असता पाण्यात टाकलेल्या विना परवानाधारक विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. धरण परिसरातील धोकादायक वीज तारा आणि विना परवानधारक डीपीबाबत कहार समाजाने यापूर्वीच महावितरणाकडे लेखी तक्रार केली होती. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा आरोप गावकऱ्यांकडून करण्यात येत असून तरुणाच्या मृत्यू प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी कहार समाज व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात शेवगावचे तहसीलदार आकाश दहाडदे, पोलीस उपविभागीय अधिकारी तसेच शेवगाव पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. दरम्यान अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी सौ राणीताई निलेश लंके यांनी करळ टाकळी येथे भेट देऊन विशाल गव्हाणे यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेतली व दुःखाच्या या प्रसंगी कुटुंबाला त्यांच्याकडून धीर देण्यात आला.
दोन बहिणी बिगर लग्नाच्या, एका बहिणीचं दखल घेतलीच पाहिजे तुम्ही. आम्ही सरकारच्या याच्यावर कशावर नाही म्हणते मी. मला राशन नाही, काही नाही. असं लाडक्या बहिणीचा कशाचाच रुपया नाही माझ्या बच्चा बाळाकडे घेतला होता. म्हणायचं आई मी कमीतो आणतो.
आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी संदीप नांद्रे, शेवगाव.
आज मला कमिणारच गेला. मी कोणाच्या जीवावर जगू? माझ्या चिमण्या उडून जाते आज. हा? आज मला इथं कोण आहे? मला एकुलता एक माझा दिवा गेला घरचा, पोशिणार होता ते.